Good morning. सर्वात प्रथम मॅडम आपला परिचय करून द्या. आपलं नाव काय, बाय बाय आपण काय करतात, आपण कुठून आहात?
मॅडम, मी राजामती गजानन खंडारे अकोल्यावरून आहे आणि हाऊस वाईफ आहे.
Yes madam. किती दिवस झाले मॅडम आपण फॅमिली जॉईन केली?
7 महिने झाले मॅडम. 7.
येस, 7 महिन्यात काय मॅडम, काय बदल झालाय आपल्यामध्ये?
बदल तर खूप झाला मॅडम आणि मला म्हणजे आजपर्यंत मी रिझल्ट शेअर नाही केला, तो शेअर करायचा होता मला.
येस मॅडम, बोलू शकता मॅडम आपण.
मॅडम, मला म्हणजे एक रिझल्ट असा भेटला, माझे शोल्डर पुरे हे झाले होते, ब्लॉक झाले होते. म्हणजे 100% block झाले होते, ऑपरेशनवर आले होते.
Yes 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 madam.
मला म्हणजे एक लोटा सुद्धा उचलता येत नव्हता. आता सरांनी मला ऑपरेशन सांगितलं होतं, म्हणत याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे म्हणत. मी म्हटलं ठीक आहे सर म्हटलं, पण म्हटलं सर मला अजून थोडा चान्स द्या म्हटलं. सरांनी ठीक आहे म्हटलं, 3 महिने वाट बघितली. आणि मॅडम मला हे सांगायचं आहे सर्वांना की जे आपले शोल्डर ब्लॉक होतात त्यांच्यासाठी मेडिसिन बिलकुल योग्य नाही, कारण जे माझी किडनीचा प्रॉब्लेम झाला होता ते मला त्या मेडिसिनमुळे झाला होता. हे माझ्या मुलानं मला म्हणजे 15 दिवस आधी सांगितलं की मम्मी तुला जे काही प्रॉब्लेम झाला होता, जे तुझ्या किडनीमध्ये पूर्ण पच झाला होता, ते त्या मेडिसिन घेतलं त्याच्यामुळे झाला होता. मॅडम मला पहिल्या महिन्यात त्यांनी मेडिसिन दिलं 12,800 रुपयाचं आणि ते मेडिसिन एवढं पॉवरफुल होतं, मी ते जसं मेडिसिन घेतलं तर माझ्या दुसऱ्या दुसऱ्या महिन्यातच माझी किडनी खराब झाली.
Yes madam. Yes yes madam.
आणि ती एवढी खराब झाली की फक्त 30% काम करत होती. म्हणजे माझं सगळं सर्वांना हेच सांगणं आहे की व्यायामाशिवाय काही पर्याय नाही. आणि आज माझे शोल्डर मी चेक केलं, तपासलं, 100% निकाल आहे मॅडम. मी आज किती छान वर्कआउट करू शकतो. माझे हात मागे पुढे जातात, फक्त थोडे जे काही आहेत ते मला अजून मानावर नाही घेता येत व्यवस्थित, बस एवढाच राहिलं.
Yes yes yes
बाकी माझे पूर्ण 100% माझे शोल्डर म्हणजे खुलले आता.
yes. हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे. येस मॅडम, 8 महिन्यापासून जॉईन आहेत आणि खूप पॉवरफुल असा मॅडम वर्कआउट करतात. आणि मॅडम आपण कॅल्शियम आणि जॉईंट सपोर्ट जे आपले फॉर्म्युला 2 आहे ते देखील घ्यायचं आहे मॅडम त्याच्यासोबत. त्याच्याने तुम्हाला अजून छान वाटतं.
बर.
जे न्यूट्रिशन आहे आपलं टॅबलेट फॉर्म मधलं ते देखील घ्यायचंय मॅडम. आणि येस, मॅडमचा रिझल्ट, मॅडम नेहमी वेळोवेळी रिझल्ट शेअर करत असतात.
बर.
मॅडमला जे त्याच्या जसं बरं वाटेल तसं मॅडम रिझल्ट शेअर करतात. आज मॅडमचा नवीन रिझल्ट होता. तर येस मॅडम, फक्त हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे. मॅडमनी आपली लाईफस्टाईल चेंज केली. मॅडम देखील खूप डाएट फॉलो करतात. त्यांचं जे त्यांच्या कोचने जे सांगितले ते प्रॉपर गाईड हे करतात, फॉलो करतात. त्याच्यामुळे मॅडम मध्ये असा अमेझिंग असा रिझल्ट आला आहे. आणि हा मॅडमचा पर्सनल रिझल्ट आहे, इथं डिस्क्लेमर देते मी. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो. Yes madam.
आणि मॅडम अजून मला सांगायचंय, माझ्या चेहऱ्यावर पूर्ण काळे काळे डाग आले होते, ते डाग सुद्धा गेले. आणि माझ्या हातावर सुद्धा पूर्ण काळ काळ पडला होता हात, पूर्ण एक जळाल्यासारखा हात झाला होता, तो पण एकदम छान झाला आता. म्हणजे असंच शरम लागायची मला कुठे जायची ना, तर थोडीशी झाकून ठेवायची मी साडी खाली हात.
Yes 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 madam.
पण आता थोडस बाकी एवढं राहिलं, बाकी बाकी पूर्ण.
Madam yes yes, पूर्ण घामाचे आंघोळ करतात मॅडम, एवढा पॉवरफुल वर्कआउट करतात. आणि येस, आपण जे चांगलं न्यूट्रिशन घेतो, जे छान, त्याचीच जादू असते खरंच ही. जे आपण खातो ते आपल्या शरीरावर दिसतं. आपण जर चांगलं खाणार असेल तर नक्कीच आपल्या शरीरावर ते चांगलंच दिसणार आहे. आणि जर तुम्ही फास्ट फूड खात असाल, पिझ्झा, बर्गर, ते देखील तुमच्या चेहऱ्यावर दिसणार. त्याच्याने काय होतं हे मला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं फक्त मॅडम चांगलं जे आपण चांगलं खातो त्याच्याने त्याचा परिणाम आपल्या शरीरावर येतो आणि त्याच्यामुळे मॅडम मध्ये एवढा छान अमेझिंग बदल झालाय. छान वाटलं मॅडम आपल्याशी बोलून. येस, आणि तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद madam.
Thank you.
Yes yes.